पंढरपूर मंगळवेढा महायुतीचे उमेदवार आमदार समाधान आवताडे यांच्या प्रचारार्थ पंढरपूर शहरातील ज्यांनी पहिल्यांदाच नगरसेवकांच्या रिंगणात उभे राहून नगरसेवकांची माळ आपल्या गळ्यात पाडली गेली आणि तेही कुठल्याही पक्षात नसताना अपक्ष नगरसेवक, शांत व संयमी संबोधले जाणारे म्हणजेच लखन मधुकर चौगुले सध्या 4 दिवसापूर्वी आमदार समाधान आवताडे यांच्या विकासाची दूरदृष्टी पाहत आमदार आवताडे यांच्या पक्षाला साथ देण्याचा निर्णय घेत जाहीर प्रवेश करत पाठिंबा दर्शवण्यात आला. या निर्णयामुळे नगरसेवक लखन चौगुले यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं. यामुळे एवढ्यावरच थांबतील ते लखन चौगुले कसले? दुसऱ्याच दिवसापासून श्रद्धास्थान असलेले सोन्या मारुती हनुमान मंदिरात जाऊन प्रचाराचा नारळ फोडत पंढरपूर शहरातील आपल्या वार्डासह इतर भागातील जोमाने प्रचार करत होम टू होम प्रचार करायला सुरुवातही करण्यात आली आणि तेही विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या निकटवर्ती असलेले अंबादास धोत्रेंसह असंख्य मित्रमंडळांना सोबत घेत संपूर्ण परिसर पिंजून काढण्यात आला. लखन चौगुले यांच्या प्रचारार्थ सामान्य माणसाच्या तळागाळापर्यंत पोहोचून कमळ या चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. या आवाहनाला मतदारही जोमाने प्रतिसाद दिल्यानं समाधान आवताडे यांच्या विजयासाठी पंढरपूर शहरामधून यावेळी अधिकच भर पडणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्यांच्या विजयाचा मार्ग अधिकच सुकर झाल्याचं दिसून येत आहे.